ओम साई आमणे लोणाड प्रीमियर लीग दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या चषकामध्ये एकूण सोळा संघाने भाग घेतले होते. संजय स्पोर्ट्स सावत, संघकार कचरू पाटील, एन के स्पोर्ट्स खांडवल, संघकार विवेक पाटील, सुजित पाटील, ग्रीष्मा इलेव्हन आमने पाडा, संघकार संतोष काकडे साहेब, आर डी इलेव्हन किरवली, संघकार राकेश दिगोडकर, जानू स्पोर्ट इताडे, संघकार जगन पाटील साहेब, सानवी आमने, संघकार सुरेन दलवी साहेब, स्वर्गवासी मकरंद स्पोर्ट मुठवल, संघकार उत्तम पाटील साहेब, बेबी स्पोर्ट इताडे, संघकार भगवान पाटील साहेब, पाटील डिलिव्हर्स बापगाव, संघकार कुमार विक्की पाटील साहेब, श्री गणेश रुद्रा एलिव्हन जांभूळपाडा, संघकार हर्षद पारधी साहेब, जयंश एलिव्हन सावत, संघकार सचिन पाटील साहेब, मल्हार स्पोर्ट देवरुंगपाडा, संघकार संजय गोडे साहेब, रजिता उर्वी double three three one king travels, संघकार हनुमान तरे साहेब, पवनपुत्र बहात्तर एकवीस ब्लास्टर पिशे, संघकार सनीदास पाटील साहेब, त्रियांश इलेव्हन गावदेवी नानकर, संघकार मनोज पाटील साहेब, रोशन स्पोर्ट मुठवल, संघकार छत्रपती भांबरे साहेब. तसेच आयोजक सेवन स्टार यांनी आलेल्या पाहुण्यांचे व मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच या चषकामध्ये हजारो संख्येने प्रेक्षकांची मोठ्या प्रमाणे उपस्थिती होती. तसेच ओम साई आमणे लोणार क्रिकेट असोसिएशन प्रीमियर लीगमध्ये प्रथम क्रमांक कोडणारा संघ त्रियांश इलेव्हन गावदेवी नानकर, मनोज पाटील सर यांचे, तसेच द्वितीय क्रमांक बीबी स्पोर्ट इताडे, भगवान पाटील साहेब यांचं. तसेच माननीय श्री मनोज पाटील साहेब, उपसरपंच नानकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
असोसिएशन प्रीमियर लीग या अ, दुसऱ्या पर्वाच्या पर्वामध्ये माझा संघ प्रियांश इलेव्हन गावदेवी स्पोर्ट नानकर यांनी प्रथम पारितोषिक पटकावलं आहे. जिंकलेल्या संघाचे अभिनंदन आणि हरलेल्या संघाचे नक्कीच कौतुक करतो. या पाच दिवसाच्या खेलीमेलीच्या वातावरणामध्ये खूप सुंदर असं आयोजन या सेवन स्टारच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. त्याच्यामध्ये लखनदादा असतील, आमच्या आनंददादा असतील, भाऊजी दिगाडकर असतील, त्याच्यानंतर आमचे मामा असतील आणि माझे मित्र रामेश्वर काकडे यांचे सर्वांचे कैलास पाटील यांचे सर्वांचे खूप मनापासून आभार मानतो. आणि अजित दादा असतील आमचे, या खेळामध्ये खूप मजा, खेळीमेळीच्या वातावरणात खूप मजा बघायला मिळाली. मी लखन दादाचा मला फोन आला, मी लेट या टुर्नामेंटमध्ये माझी एंट्री केली, पण त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो का मला माझा संघ इथं खेळण्यामध्ये त्यांनी जी एंट्री दिली त्याबद्दल मी खूप मनापासून आभार आहे. आणि गावदेवी क्रिकेट संघ नानकर यांनी प्रथम पटकव पारितोषिक पटकावला, त्यानिमित्ताने या सर्व खेळाडूंचे मी सर्व मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच त्या माझ्या क्रिकेट माझ्या क्रिकेटच्या क्रिकेटच्या सर्व प्रेमी खेळाडू प्रेक्षकांना खूप मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि अशी टुर्नामेंट या पुढल्या वर्षी आयोजन करा अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि पुन्हा आम्हाला या क्रिकेटमध्ये खेळण्याची संधी द्या या यासाठी मी तुम्हाला यासाठी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रीमियर लीग मध्ये पाहायला मिळत असतो. असंच तुमचं प्रेम आमच्या आयोजकांवरती राहील यात आम्ही आपला त्यांचा संघ या स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला मिळत असतो आणि जरूर त्यांचा संघ या पर्वाचा रिझल्ट आपल्याला थोड्या वेळाने पाहायला मिळेल, परंतु त्यांचा सन्मान सेवन स्टारच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सन्मानित त्यांना करत आहोत. उपस्थित आहे, विनंती करतो की आपण पुढे या. दीपेश पाटील यांना आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. सन्मानित करतो आणि त्याच्यानंतर सन्मानित या पीसी गावचे समाजसेवक रत्नदासजी म्हात्रे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. विनंती करतो की आपण पुढे या सन्मान स्वीकारण्यासाठी. सन्मान सुद्धा या ठिकाणी संपन्न केला जाणार आहे. प्रकाशजी केने यांना आपण सन्मानित करतोय. डीवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे सल्लागार आहेत. जो सन्मान आहे मित्रांनो या स्पर्धेमध्ये ज्यांच्या वतीने आपला संघ पाहायला मिळाला श्री गणेश रुद्र इलेव्हन जांभूळपाडा संघाचे ओनर युवा उद्योजक जांभूळपाड्याचे सन्माननीय हर्षद शेठ पारदी आपल्यामध्ये आलेले आहेत, त्यांचा सन्मान. त्यानंतर पुढील सन्मान आपल्यामध्ये पाहिलं तर भवाली गावचे समाजसेवक वसंत केणे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. विनंती करतो की आपण पुढे या. त्यानंतर मित्रांनो दीपेश पाटील इताडे छकड्याचे जबरदस्त ड्रायव्हर
की खैर नहीं, ये बहुत ही अजब गजब कैच देखने को मिला है. देखिए, फील्डर गेंदबाज के करीब थे, गेंदबाज के हाथों से कैच छिटकी थी और फील्डर को एहसास ही नहीं था कि कैच उनकी तरफ आ सकता है, लेकिन अंतिम क्षणों में उन्होंने।
त्यांना देऊया आपण पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता मात्र पूर्णपणे आपण फोकस करूया सेमी फायनल सामन्याकडे, कारण फार महत्वाचा हा सामना आहे.
त्यानंतर या ठिकाणी पाहू शकाल ज्यांच्या वतीने आम्हाला चेंडूचं सहकार्य लाभलेलं आहे सावंतवाडी समाजसेवक सन्माननीय श्यामजी तिसकर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. विनंती करतो की तुमच्या शुभ हस्ते आपण पाहुण्याला सन्मानित करतोय. त्यानंतर आपल्या व्यासपीठावरती पाहू शकाल ज्यांच्या वतीने आम्हाला एक टावर फॅन लाभलेला आहे लकी ड्रॉ साठी नंतरचे सन्माननीय अमोलजी जाधव. त्यानंतर ज्यांच्या वतीने आम्हाला चेंडूचं सहकार्य लाभलेलं आहे नानकरचे युवा उद्योजक भरत पाटील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न केला जाणार आहे, त्यांचा आपण सन्मान इथे संपन्न करूया. त्यानंतर मित्रांनो या स्पर्धेसाठी आम्हाला जरूर त्यांच्या माध्यमातून लाईटचं सहकार्य लाभलेलं आहे. द्वारकानाथजी बजागे आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत. विनंती करतो की आपण पुढे या. त्यानंतर आपल्या आपल्या पाड्याचे माजी उपसरपंच सन्माननीय सन्मान या ठिकाणी संपन्न केला जाणार आहे. ग्रामपंचायत आमने आमने पाड्याचे माजी. त्यानंतर आपल्यामध्ये पाहू शकाल ॲडव्होकेट गणेश पाटील उपस्थित आहेत. विनंती करतो की आपण पुढे या. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न केला जाणार आहे केला जाणार आहे.
चेक. सामना या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि पहिला चौकार महेंद्रच्या बॅटमधून तुम्हाला पाहायला मिळाला.
तुम्ही जर रॅलिंगच्या पलीकडे पकडला तर माजी उपसरपंच ग्रामपंचायत इतर राकेश दिगाडकर यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं पारितोषिक असणार आहे आणि जय विकास पाटील याकडून दोनशेचं पारितोषिक म्हणजे एका इमर्जन्सीसाठी सातशे.
सुस्वागतम, सुस्वागतम. धन्यवाद, धन्यवाद डीजे. दरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय शुभागमन झालेला आहे. A L P L season two या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी फटाक्यांच्या आतषबाजीनं आदरणीय वीरेंद्र दयानंद चोरघे साहेबांचे या ठिकाणी आपण स्वागत करीत आहोत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आणि त्यांच्या सोबतच डीवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तसेच माजी उपसरपंच मुठवळचे आदरणीय योगेश पाटील साठी आलेल्या त्या सर्वांचं मी या स्पर्धेमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतोय. ए एल पी एल चा थरार. धावा झाल्या धावफलकावरती आपण या ठिकाणी सध्या पाहतोय पंचवीस धावा, ट्वेंटी फाईव्ह रन्स. षटक क्रमांक दुसरं मार्गस्थ आणि दैवतच्या या ओव्हरमध्ये खूप चांगल्या रन्स कंप्लीट करण्यात आलेल्या आहेत. सुपर सुपर बॅटिंग आहे.
सेव्हन्टी फाय टू विन, पंच्याहत्तर धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना चोख प्रत्युत्तर या ठिकाणी दिला जातो. आणि सध्या हे मान्यवर कक्ष तुम्ही पाहताय, त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात मान्यवर पाहुणे तुम्हाला बघायला मिळाले. या स्पर्धेचं हे यश आहे, यशस्वी स्पर्धा मित्रांनो, याची देही याची डोळा हा सोहळा तुम्हाला बघायला मिळाला. आज पिसेच्या ऐतिहासिक क्रीडांगणावरून स्ट्रगल करतच होता आणि जिथे स्ट्राईक चेंज झाली तिथेच खरं तर जवळजवळ सामन्याचं चित्र स्पष्ट होत आलं होतं, कारण विकी आज चाचपळताना दिसला. शेवटचा एक बॉल आणि दहाची गरज.
मला असं वाटतं विकीला स्ट्राईक सोडणं गरजेचं होतं. जरी विकेट गेली असती तरी नवीन बॅटरला संधी मिळाली असती. दोन बॉल दहा. विकी ज्या पद्धतीने खेळत होता ते वाटतच होतं की त्याच्या बॅटमधून मोठा फटका निघणं कठीण आहे. आणि काय बॉल होता हा, चांगला राईट झालेला बॉल बॉल होता. वरची कडा लागली आणि फलंदाज ओके केलाय. फटका चांगला आहे, बॉल सीमारेषा पलीकडे देखील कदाचित जाईल नाही, फिल्डर आलाय आणि याच बरोबर हा सामना जिंकलाय बीबी स्पोर्ट्स इताडे संघानं. सलग दुसऱ्या पर्वामध्ये फायनल मध्ये दाखल झालाय एल पी एल मध्ये बीबी स्पोर्ट्स इताडे.
अखेर क्रिकेटचा विजय होताना आपण या ठिकाणी बघितला, परंतु ही मॅच जिंकली बीबी स्पोर्ट इटाडीनं. Very well done, well played boys. वेळा फायनल्स मध्ये प्रवेश करताना बीबी स्पोर्ट इटाडीला तुम्ही पाहिला. हार्ड लक, हार्ड लक या ठिकाणी आपण नक्की करूया. मुठवळकरांचं जबरदस्त खेळले, परंतु शेवट
दादा पाटील यांच्या माध्यमातून आणि ग्रामस्थ मंडळ पीसी यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय. चांगलं योगदान आणि पाहू शकाल या ठिकाणी प्रकाशाच्या आशीर्वादाने विजयदादा पाटील यांचं या ठिकाणी स्वागत केला जातोय. आणि नाही कारण ते सुद्धा एक चांगले क्रिकेटपटू आहेत आणि त्यांचा संघ सुद्धा या किशोर राजाराम I think Gajanan Patil मुक्काम पिसे, आज पिसेकर मात्र फॉर्मात आहेत आणि आमच्या पाठीमागे ते उपस्थित आहेत. चला पुन्हा एकदा टावर फॅनसाठी आपण ड्रॉ
नवीन षटकाला सुरुवात झाली. पहिल्या बॉलवर घेतले बॅट्समन सिंगल. तेवीस बॉल चौवेचाळीस धावा असं समीकरण.
चेक.
स्वरूपामध्ये या स्पर्धेमध्ये प्राइज देखील मिळालेला आहे. या वेळेला स्वीप करण्याचा प्रयत्न होता. दैवत वेलीकर आला फार एंड कडनं, रिव्हर एंड कडनं आणि अक्षय
पहिल्या दिवसामध्ये जेवणाची सोय केली गेली, आर्थिक सहकार्य आमच्या आयोजकांना लाभलं गेलं, त्यानंतर क्रीडांगणाचं सुद्धा आम्हाला सहकार्य त्यांच्या वतीने लाभलं गेलं आणि नेहमीच प्रमाणे त्यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य मिळत असतो आणि त्यांचा हा सन्मान इथे मात्र आपण संप चला पंच अजित पुतल सर या आपण पुढे या आणि त्यांचा आपण हा यथोचित स्वागत सन्मान सेवन स्टारच्या वतीने आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत.
हा आवाज सुरू झाला, परंतु आज जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये खरं तर आवाज हा ऐकायला मिळतोय. आणि पहिले असे समालोचक असतील की ज्यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या मॅच दरम्यान on Ground comment.
Okay, thank you.
आणि जबरदस्त मात्र त्यांनी कार्य त्या स्पर्धेमध्ये केलेलं आहे. आणि जरूर आपण या ठिकाणी एअरटेलच्या माध्यमातून त्यांचा स्वागत सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय सेवन स्टार ग्रुपच्या माध्यमातून.
दादा थोडा मागे हो दादा, दादा तू थोडा मागे हो, लाईट नाही. हा बस, मस्त मस्त.
समीर ठाकरे यांना आपण या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करीत आहोत. आणि विनामूल्य सेवा पहा, दिवस रात्र मेहनत तिन्ही
दादा दादा तो दिसत नाही थोडासा. हा ओके, thank.
कुठलीही स्पर्धा ही त्यांची स्वतःची स्पर्धा आहे असं समजूनच ते कार्य करत असतात.
दादा थोडा मागे हो ना हा.
आणि भरपूर योगी पाटील यांचं समालोचन. Thank you so much Yogi.
तुम्ही खेळताय आणि त्यांच्या आईच्या नावावर तुम्हाला संघ पाहायला मिळाला. बेटीस पुढे इतारे त्या संघाचे संघ मालक आणि त्यांचा हा सन्मान सेवन स्टार ग्रुपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा सन्मान इथे मात्र आपण संपन्न करीत आहोत.
Okay, thank you.
त्यानंतर पुढील सन्मान चॅम्पियन पद पटकावलं. प्रथमतः मनोज पाटील तुमचं अभिनंदन की चांगला खेळ तुमच्या संघाच्या वतीने आम्हाला स्पर्धेमध्ये पाहायला मिळाला, परंतु आपण या ठिकाणी सेवन स्टारच्या माध्यमातून त्यांचा हा सन्मान इथे मात्र आपण संपन्न करतोय.
तो कोणच आहे इकडे हो ना जरा तुम्ही मध्ये.